नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज कोणताही <clears throat> कोणतेही उपाय, कोणतंही मेडिसिन, कोणत्याही होम रेमेडीज मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे. आजचा व्हिडिओ हा फ्रँकली एक कम्युनिकेशन आहे, एक संवाद आहे, जेणेकरून माझा हा संवाद ज्यांच्यापर्यंत पोहोचेल, कदाचित ते त्या सिच्युएशनमध्ये असतील तर त्यांना काहीतरी मोटिवेशन मिळेल, काहीतरी त्यांच्याकडे एक सोर्स त्यांच्या मनातसुद्धा एक निर्माण होईल की जेणेकरून ते सुद्धा त्या सिच्युएशनमधून बाहेर येतील, ते सुद्धा त्या परिस्थितीशी दोन हात करू शकतील, त्याचा सामना करू शकतील. त्यासाठीचा हा छोटासा व्हिडिओ आहे. तर मंडळी, कधी कधी काय होतं माहिती आहे, अशी एखादी घटना घडते, असा एखादा प्रसंग येतो की आपल्याला त्यातून कोणता मार्ग काढावा किंवा त्याच्यावरती काय रिॲक्ट करावं हे आपल्याला कळत नाही. मग ती आपल्याशी संबंधित गोष्ट असेल किंवा इतर फॅमिलीशी संबंधित गोष्ट असेल, अशा गोष्टी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात रोज घडत असतात, नव्याने घडत असतात आणि प्रत्येकालाच या गोष्टींचा सामना करावा लागतो. त्यामुळे प्रत्येकाच्याच आयुष्यात ह्या गोष्टी असतात. त्यामुळे मला फक्त एक तुमच्याशी संवाद साधायचा आहे की आपण ह्या गोष्टींमधून कसं बाहेर येऊ शकतो किंवा हे सगळं घडत असताना सुद्धा आपण आपलं माइंड, आपलं मन, आपलं डोकं कसं स्थिर ठेवू शकतो. तर सगळ्यात आधी तुमच्या आयुष्यात कोणताही प्रसंग आला, मग तो छोटा असू दे, मोठा असू दे, सोपा असू दे, कठीण असू दे, तर त्या प्रसंगाशी आधी तुम्ही स्वतः लढायला शिका. कुणाचाही आधार घेऊ नका. तुम्ही एक वेळेला आधार घेता, दोन वेळेला आधार घेता, तीन वेळेला आधार घेता. या तीन वेळा आधी आधार घेतल्यामुळे काय होतं, समोरचा माणूस आपलं एक जजमेंट तयार करतो की हां चल, ही ही व्यक्ती आहे, ही कुणाचा ना कुणाचा तरी आधार शोधते आणि त्याचा आधार घेऊन ही पुन्हा पुन्हा बिल्ड होऊ इच्छिते. म्हणजेच थोडक्यात हिचं असं, ह्या व्यक्तीचं असं स्वतःचं काहीही अस्तित्व नाही आहे. हा एक समज समोरच्या व्यक्तीच्या मनात निर्माण होतो की ही व्यक्ती आहे ती स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या पायावरती काहीही करू शकत नाही. त्यानंतर दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. तुम्ही जोपर्यंत स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टींमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडणार नाही. आणि जेव्हा तुम्ही तुमचा निर्णय घ्याल त्यावेळेला तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम असलं पाहिजे.
तुम्हीच जर तुमच्या निर्णयामध्ये कन्फ्यूज असाल, मी बरोबर केलं आहे का की मी चुकीचं केलं आहे, तर तुम्ही ह्याच गोंधळामध्ये अडकून राहणार. यातच तुमचं, या गोंधळामध्येच तुमचं आयुष्य निघून जाणार. रोज तीच टेन्शन, रोज तोच त्रास, रोज तीच कटकट. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे निर्णय, तुमच्या आयुष्याचे निर्णय तुम्ही स्वतः घ्या आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयावरती तुम्ही ठाम राहा. कोण काय बोलतंय किंवा कोण काय बोलेल ह्याचा विचार जर तुम्ही करत राहिलात तर तुम्ही त्यामध्येच अडकून राहणार आहात, त्यात तो त्रास तुम्ही भोगत राहणार आहात. त्यामुळे तुमचे निर्णय तुम्ही घ्या आणि त्याच्यावरती ठाम राहा. तिसरी गोष्ट म्हणजे कुणाबद्दलही मनात वाईट विचार आणू नका. मग त्या माणसाने तुमच्यासोबत कितीही काहीही वाईट केलं असू देत, वाईट वागलेलं असू देत, कारण आपल्या मनात एखाद्याबद्दल वाईट चित्तून किंवा वाईट विचार करून हाती काहीच लागणार नाही आहे. आपल्यालाच त्याचा त्रास होणार आहे. आपल्याला रोज रोज तेच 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 आठवणार आहे. आपलं माइंड डिस्टर्ब होणार आहे. आपलं कामात लक्ष लागणार नाही, आपलं घरात लक्ष लागणार नाही, खाण्यात लक्ष नाही, पिण्यात लक्ष नाही, सगळ्याच गोष्टी डिस्टर्ब होतात. त्यामुळे आपल्या मनात कुणाविषयीच वाईट कधीच आणायचं नाही. सगळ्यांचं चांगलं होऊ देत हीच प्रार्थना कायम देवाकडे करायची. आणि ह्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं मन शांत राहतं. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही. आपण जेव्हा दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत नाही त्यावेळेला आपोआपच आपलं मन हे शांत राहतं. आणि जो दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत नाही, वाईट चिंतत नाही, देव कधीच त्याच्या देव कुणा कुणाच्याच बाबतीत कधीच वाईट करत नाही. मग तो चांगला माणूस असू दे किंवा वाईट माणूस, देव हा देवाची कृपा ही सगळ्यांवरती, देवाचा आशीर्वाद सगळ्यांवरती सारखा असतो. चांगल्या माणसांवरती पण असतो आणि वाईट माणसांवरती पण असतो. पण आपली कर्म कर्मानुसार आपला हिशोब होतो कुठेतरी असं मला वाटतं. त्यामुळे आपण आपली कर्म चांगली ठेवायची एवढंच. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या मनात एक मोठा गैरसमज असतो, प्रत्येकाच्या मनात हा गैरसमज असतो, तो आधी दूर करायचा आहे. आणि तो गैरसमज असा आहे की आपण नसू एखाद्याच्या आयुष्यात किंवा एखाद्याच्या घरी किंवा एखाद्या कार्यक्रमाला, कुठल्याही गोष्टीमध्ये आपण नसू तर एखाद्या माणसाला आपली कमतरता भासेल किंवा आपली उणीव भासेल. हा समज, गैरसमज सगळ्यात आधी तुमच्या मनातून दूर करा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणालाही बदलण्याचा प्रयत्न करू नका. आपली एक खूप मोठी हे असते, गैरसमजच असतो हा पण, की आपण कुणाला तरी बदलू शकतो, आपण प्रेमाने कुणाला तरी बदलू शकतो, आपण दमदाटीने कुणाला तरी बदलू शकतो, आपण धाकाने कुणाला तरी बदलू शकतो. सगळ्यात मोठा गैरसमज आहे. हां, तुम्ही बदलू शकता, पण केव्हा? श्रीकृष्णसुद्धा साक्षात म्हणतात, तुम्ही कुणाला बदलू शकता? ज्यांना खरंच वाटतं की आपण चुकीचे आहोत, आपली काहीतरी चूक होते, त्या व्यक्तीला, त्या माणसांना तुम्ही बदलू शकता. पण ज्या व्यक्तीला, ज्या माणसांना मुळात ही या गोष्टीची जाणीव नाही आहे की आपण कुठेतरी चुकतो, आपण चुकीचे आहोत या गोष्टीची जाणीव नसणाऱ्या माणसाला किंवा इनफॅक्ट त्यालाच ते मान्य नाही आहे की आपण कधी चुकू शकतो, त्या माणसांना तुम्ही बदलू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कुणामध्ये तरी काहीतरी पॉझिटिव्ह बदल आणू शकता, प्रेमाने सांगून किंवा कुठल्याही मार्गाने सांगून. तर हा आधी समज तुम्ही लांब करा तुमच्या मनातला आणि कुणालाही बदलण्याच्या भानगडीत, कुणालाही बदलण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. तुम्ही आयुष्यात सुखी राहा. कारण ज्यावेळेला आपल्याला आपण एखाद्या माणसाला बदलायला जातो किंवा आपल्याला वाटतं की नाही, ह्या माणसामध्ये ही गोष्ट चुकीची आहे, आपल्याला ही बदलायला हवी, आपण एक आपण त्याच्या कोणतरी जवळचे लागतो म्हणून आपल्याला ती गोष्ट त्याच्यातली बदलायला हवी, त्या गोष्टीचा त्याला भ भविष्यात त्रास होऊ शकतो. कारण आत्ता जर ती बदलली तर त्याला पुढे त्याचं सोपं जाईल, त्याचा फायदा होईल. पण हे त्याला जर वाटत असेल तर त्या गोष्टीचा फायदा. त्याला जर त्याच्या चुकीची जाणीवच नसेल, तो चुकतोय ह्या गोष्टीची जाणीव नसेल, तर तुम्ही काहीही केलात, काहीही केलात तरी तो माणूस, ती व्यक्ती बदलणार नाही. त्यामुळे कुणालाही कुठल्याही प्रसंगाला बदलायचा प्रयत्न करू नका, कुठल्याही व्यक्तीला बदलायचा प्रयत्न करू नका, कुणाचाही स्वभाव बदलण्याचा प्रयत्न करू नका. जो जसा आहे त्याला तसं त्याच्या स्थितीवरती ठेवून द्या. तुम्ही शांत राहा. असं केला तर खरंच तुमचे अर्धे प्रॉब्लेम्स, अर्ध्याहून जास्त प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. अपेक्षांचं ओझं हे सगळ्यात जास्त असतं, त्यामुळे कुणाकडूनही कशाचीच अपेक्षा करू नका. तुम्हाला तुमच्याने जेवढ्या गोष्टी होतील तेवढ्या गोष्टी करा. ज्या वेळेला तुमच्याकडून म्हणजे तुमचा सहनशक्तीचा असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा तुमचा अंत होईल, त्या दिवशी फक्त आणि फक्त शांत राहा. जे काही होतंय ते बघा, देवावरती सोडा. या व्यतिरिक्त तुम्ही कोणताही अतिरिक्त ताण घेऊ नका. आयुष्यात असा कोणताही प्रसंग आला, त्या प्रसंगात तुम्हाला कळत नाहीये की काय करायचंय, तर देवासमोर नतमस्तक व्हा, आणि त्याच्या हातात सगळं सोपवा. मला यातून काही करायचं आहे, मला काय क- क- करायचं, मला काहीही सुचत नाही आहे, देवाच्या समोर हात जोडून उभं राहून त्याला सांगायचं, आता इथून पुढे जे काय करायचं आहे ते तुलाच करायचं आहे. तू जे करशील, तू मला जसं ठेवशील ते मला मान्य आहे. तू जसं मला ठेवशील तशी राहण्याची माझी पूर्ण तयारी आहे. हे एवढंच देवासमोर बोलायचं आहे आणि सगळं देवाच्या हातात द्यायचं आहे. बाकी कोणत्याही गोष्टीचं टेन्शन, कोणत्याही गोष्टीचा विचार करत बसायचा नाही. यामुळे आपलं मानसिक जे असतं, मानसिक संतुलन जे असतं ते खराब होतं. तुमचं कशातच मन लागत नाही आहे, तुमचे विचार डोक्यातून निगेटिव्ह विचार जे आहेत ते जात नाही आहेत, तुमच्या मनात तुमचं मन शांत नाही आहे, तर सगळ्यात आधी एक गोष्ट करा, ती म्हणजे आपलं जे खूप मोठं अध्यात्म आहे त्याचा आधार घ्या. तुम्ही वाचनामध्ये मन रमवा, तुम्ही मनन करा, तुम्ही चिंतन करा, तुम्ही नामस्मरण करा, जप करा, काहीही करा. कारण ह्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी मनाला एक सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या आहेत, पॉझिटिव्ह वाईब्स देणाऱ्या आहेत. तुम्ही एखादा अध्याय ज्या वेळेला वाचता त्यावेळेला तुमच्या मनात, तुमच्या शरीरात आपोआपच ती एक ऊर्जा तयार होते. तुम्ही ज्या वेळेला नामस्मरण करता त्यावेळेला तुमचं मन आपोआपच डायव्हर्ट होतं. तुमच्या तुमच्या जे मनात जे निगेटिव्ह विचार असतात, निगेटिव्ह थॉट्स जे असतात ते आपोआपच दूर व्हायला लागतात. आपण त्यात एकाग्र व्हायला लागतो, आपलं लक्ष केंद्रित व्हायला लागतं. त्यामुळे सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही अध्यात्माचा आधार घ्या. आता मी काही मोठी कोण तत्वज्ञ वगैरे नाही आहे, मी सर्वसामान्य मुलगी आहे. पण काही गोष्टी केल्यानंतर जर आपल्याला काहीतरी फरक वाटत असेल, आपल्याला काहीतरी बदल जाणवत असतील स्वतःमध्ये, स्वतःच्या नेचरमध्ये, स्वतःच्या स्वभावामध्ये, तर ती नक्कीच प्रत्येकानेच कुठल्या तरी गोष्टीचा जर आपल्याला फायदा होत असेल तर ती गोष्ट दुसऱ्याला सांगितली पाहिजे, शेअर केली पाहिजे, जेणेकरून त्याचा कुणाला तरी फायदा होऊ शकतो. ह्याच एक हा एक माझा प्रामाणिक हेतू आहे. त्यामुळे मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तसेच मी दोन मंत्र तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते. खूप प्रभावी असे हे मंत्र आहेत. तुम्ही ज्या वेळेला ह्या मंत्रांचं उच्चारण सुरू कराल तुम्हाला स्वतः याचा फायदा जाणवेल, याची प्रचिती येईल आणि तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल, एवढी मला खात्री आहे. म्हणून हे दोन मंत्र खास मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिला मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुन्हा एकदा म्हणते, मी खाली मेन्शन सुद्धा करेन हा मंत्र. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
श्री कृष्णांचा हा मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ काय आहे, तर माझ्या आयुष्यात जी काही दुःख आहेत, जी काही संकटं आहेत ती प्रभू तुम्ही दूर करा, त्यांपासून माझं मन जे आहे विचलित होऊन देऊ नका, शांत ठेवा. ही सगळी संकटं, ही सगळी दुःख आहेत ती तुम्ही दूर करा, ही विनंती आपल्याला देवाकडे करायची आहे. तीच या मंत्रातून त्यांनी त्यासाठीचा हा मंत्र त्यांनी दिलेला आहे. आणि तुम्ही ह्या मंत्राचं उच्चारण करून बघा, तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. तसेच आणखीन एक मंत्र आहे, तो म्हणजे विशोक श्री विष्णू. सोपा तीन अक्षरी मंत्र आहे, विशोक श्री विष्णू. या मंत्राचा अर्थसुद्धा तोच आहे, माझ्या आयुष्यातली सगळी दुःख संकट दूर करा, ही विनंती आपल्याला देवाकडे करायची आहे. आणि त्यासाठीचा हा साधा सोपा मंत्र आहे, विशोक श्री विष्णू. तुम्ही ज्या ज्या वेळेला तुम्हाला खूप डिप्रेस्ड वाटेल, खूप ताण आहे असं वाटेल, त्यावेळेला तुम्ही एकदा हे म्हणून बघा. आणि तुम्हाला एक माहिती आहे, आपली जुनी ट्रिक माहिती आहे, कोणतीही गोष्ट जर लक्षात ठेवायची असेल, कोणतं सूत्र लक्षात ठेवायचं असेल, कोणताही फॉर्म्युला तयार लक्षात ठेवायचा असेल, तर आपण त्यात काहीतरी चेंज करू चेंज करतो म्हणण्यापेक्षा आपण काहीतरी त्यामध्ये बदल करतो, थोडासा त्याला एक ताल देतो किंवा एक स्पेसिफिक त्याला एक वर्ड देतो, जेणेकरून त्याचा ते लक्षात आल्यानंतर आपल्याला तो फॉर्म्युला आठवेल किंवा ती गोष्ट आठवेल. तर हीच गोष्ट तुम्हाला इथे सुद्धा करायचं आहे. तुम्ही हे जे मंत्र आहेत ते तुमच्या पद्धतीने लयबद्ध करा, त्याला संगीत द्या, त्याला चाल द्या, जेणेकरून ते गुणगुणताना सुद्धा तुमचं मन प्रसन्न होईल, तुम्हाला प्रसन्न जाणवेल, मनातून एक छान छान फिलिंग येईल. त्यामुळे तुम्ही ह्याला चाल द्या. आता मी एक थोडक्यात तुम्हाला बोलून दाखवते. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. साधं सोपा मंत्र आहे, बोलतानाच इतकं छान वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं. आणि इथेच तुमची अर्धी जी डोक्यातली जी सगळी विचारांची जी चक्र असतात ना, ती इथे थांबतात पूर्णपणे. तुम्ही एकदा हे मंत्र, दोनच मंत्र मी तुम्हाला सांगते. त्यानंतर या मंत्रांचं सुद्धा मी तुम्हाला मी रुटीन जे आहे, कोणता मंत्र कधी म्हणायचा त्याचं सुद्धा रुटीन तुमच्यासोबत मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कशात मन रमवू शकता, तर तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जे आपल्याकडे छंद आहेत ते जोपासायला सुरुवात करा. कुठेतरी आपल्या धावपळीच्या ह्याच्यामुळे रुटीनमध्ये ते कुठेतरी मागे पडत चाललेले असतात, त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होत चाललेलं असतं आणि प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी सुप्त गुण हे दडलेले असतातच. प्रत्येकामध्ये काही ना काही कला असते, ती कला जोपासायला सुरुवात करा. आणि हे ज्यावेळेला तुम्ही करायला सुरुवात कराल ना, तुम्हाला आपोआपच तुमच्या मनातले सगळे नकारात्मक विचार, जी निगेटिव्हिटी तुमच्या मनात जी भरलेली आहे ती आपोआपच दूर व्हायला लागेल. तुमचं माइंड शांत होईल, तुमचं मन शांत होईल, तुमचं डोकं शांत होईल आणि तुम्ही जे काम करताय त्यामध्ये तुम्ही एकाग्र व्हाल. त्यामुळे आपल्याकडे जी कला आहे, मग ती कुठलीही कला असेल तर ती जोपासायला सुरुवात करा. आपोआपच तुम्ही ह्या सगळ्यातून बाहेर याल. तसेच आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे तुम्ही हे यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप हे जे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही मनोरंजनासाठी वापरण्यापेक्षा किंवा दुसरा माणूस किंवा दुसरा मुलगा, दुसरी मुलगी काय करते हे बघण्यापेक्षा तुम्ही स्वतः काहीतरी करा आणि त्या ते जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांचा तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी वापर करून घ्या. हे दिलेत ना तुम्हाला, ह्या गोष्टी दिल्यात, हे दुसरं काय करते हे बघण्यासाठी नाही आहे. तर आपण काय करू शकतो, आपण ह्यातून काय शिकू शकतो हे तुम्हाला त्यातून घ्यायचं आहे आणि घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. बघायला पाहिजेच मी नाही म्हणत नाही, पण किती वेळ आपण एक एक दोन दोन तीन तीन चार चार तास जर स्क्रोलिंग साठी घालत घालवत असू तर ते चुकीचं आहे. जर आपल्याकडे चार तास मोकळे आहेत तर एखादा तास ठीक आहे, तुम्हाला कंटाळा येऊ शकतो तेच तेच काम करून, एखादा तास ठीक आहे, चालतं, पण उरलेले तीन तास तरी तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी करा ना, त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, त्याचा काहीही तोटा नाही आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की हे जर प्लॅटफॉर्म आहेत तर त्याचा तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा काहीतरी वापर करून घ्या. तुम्ही काहीतरी इनोव्हेटिव्ह करा, काहीतरी नवीन करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा काहीतरी फायदा होईल. त्यामुळे प्लीज तुमचा जर वेळ तुमच्याकडे असेल, दोन तीन चार तास स्क्रोलिंग करण्यासाठी जर तुमच्याकडे वेळ उरत असेल तर त्या स्क्रोलिंग करण्यापेक्षा तुम्ही त्यामध्ये काहीतरी तुमचा नवीन व्यवसाय, नवीन प्लॅटफॉर्म तुम्ही तुमचा तयार करा, इन्कम सोर्स काहीतरी तयार करा आणि त्यातून तुम्ही अर्न करा, कमवायला शिका, जेणेकरून तुमच्या पायावरती तुम्ही उभे राहू शकाल. आणि कुठल्याही निगेटिव्ह विचारांना, कुठल्याही नकारात्मकतेला त्यावेळेला तुमच्या मनात जागा राहणार नाही, कारण तुम्ही तुमचा पूर्ण वेळ हा कुठेतरी गुंतवलेला असेल.
हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमचं मन कुठेतरी गुंतलेलं राहील, नको ते विचार, नको त्या गोष्टी तुमच्या मनात येणार नाही. मला सांगायला अतिशय वाईट वाटतं, पण ही आत्ताच्या काळातली सत्य परिस्थिती आहे की मोबाईलने लांब गेलेल्या जगाला, लांबच्या माणसांना जवळ नक्कीच आणलं, पण याच मोबाईलने जवळच्या माणसांना लांबसुद्धा केलेला आहे. करतोय हा मोबाईल. इनफॅक्ट त्या ते यंत्र आहे, त्याचा त्याच्यात काही दोष नाही. यंत्र वापरणाऱ्याने ठरवायचं की ते किती वापरायचं, त्याचा वेळ कोणता असावा, त्याला कि किती प्राधान्य दिलं पाहिजे, हे ते यंत्र वापरणाऱ्याने व लक्षात ठेवायला हवं असं मला वाटतं. पण ही सत्य परिस्थिती आहे. लांबची माणसं जवळ आणलीच, परंतु जवळची माणसं या मोबाईलने लांबसुद्धा केली. त्यामुळे तुम्ही तुमचं एक रुटीन सेट करा. या या वेळामध्ये तुम्ही मोबाईल वापरणार आहात. ओके, दिवसभर तुम्ही कामात आहात, कामातून मध्ये तुम्हाला वेळ मिळतोय, तुम्ही मध्ये मोबाईल यूज करा. तुमचं जेव्हा ब्रेक्स असतात त्यावेळेला तुम्ही मोबाईल यूज करा. तुम्ही घरी या, घरी आल्यानंतर तुम्ही थोडा वेळ तुमचा टाईम स्पेंड करा मोबाईलवरती. पण ज्या वेळेला तुमची सगळी लोकं कुटुंबातली फ्री आहेत, त्यावेळेला तुमचा मोबाईल हा तुमच्यापासून लांबच असला पाहिजे. तुम्ही झोपायच्या आधी कमीत कमी एक तास, कमीत कमी एक तास तरी तुमचा मोबाईल तुमच्यापासून लांब ठेवला पाहिजे आणि तो झोपण्याआधीचा एक तास हा तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी दिला पाहिजे. मग त्यात मुलं असतील, आई असेल, बाबा असेल, बहीण असेल किंवा बायको असेल, मुलं बाळं सग सगळीच कोणीही असू दे कुटुंबातलं, झोपायच्या आधीचा एक तास हा पूर्णपणे तुमचा कुटुंबासोबतचा असला पाहिजे. आणि हे ज्या वेळेला तुम्ही कराल ना, त्यावेळेला तुम्ही बघाल कोणतंही नातं हे कधीच लांब जाणार नाही. कारण प्रत्येकालाच प्रत्येकाची गरज असते, प्रत्येकाच्या सहवासाची गरज असते. आणि जर माणसांची जागा जर तो मोबाईल घेत असेल तर अर्थातच त्या माणसाला त्याचं वाईट वाटणार आहे. कारण कोणतंही यंत्र हे माणसाची जागा घेऊ शकत नाही. आज मी उद्या निघून गेले तर माझा माझी जागा हा मोबाईल घेईल का? आता मी तुमच्याशी ज्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क साधते ते ते साधन तू ते तो प्लॅटफॉर्म ती जागा घेईल का? मी निघून गेली, विषय संपला. ते सगळं हा व्हिडिओ सं इथेच थांबेल. तो माझा जो चॅनल आहे माझं ते तिथेच थांबेल. त्यावरती परत कोण उल उलाढाल करणार नाही. थोडक्यात माणूस निघून गेला की सगळं थांबतं, संपतं. जर मोबाईल बिघडला तर नवीन घेता येतो, मोबाईल हरवला तर नवीन घेता येतो. पण एकदा का माणूस हरवला, आपल्या जवळचा माणूस हरवला की तो परत आणता येत नाही. त्यामुळे मोबाईल हे एक यंत्र आहे, त्याला यंत्राप्रमाणेच वापरा, त्याला माणसाची जागा देऊ नका.
जर तुम्ही गेम्सना प्राधान्य देताय, तुम्ही डिजिटल वर्ल्डला प्राधान्य देताय, तर तुमच्या आयुष्याचा खेळ व्हायला वेळ लागणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे. तुम्ही मोबाईलवरती अरे अरे ह्याला मार, अरे त्याला मार, अरे तिकडे ये, इकडे ये, इकडे उतर, तिकडे उतर, हे करण्यापेक्षा तुम्ही जी तुमच्या घरात माणसं आहेत त्यांच्या त्यांना जवळ घेऊन बसा, दहा मिनटं बसा, पंधरा मिनटं बसा, त्यांना जवळ घेऊन बसा. त्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे, त्यांना कुठल्या अडचणी आहेत का, त्याच्यावर काय सोल्युशन्स काढू शकतो, किंवा माझ्या आयुष्यात ह्या या घटना घडत आहेत, माझ्या आयुष्यात हे हे प्रॉब्लेम्स आहेत, ते आपण कसे सॉल्व्ह करू शकतो, या गोष्टींवरती तुम्ही चर्चा करा. भावनिक संबंध ठेवा एकमेकांशी, भावनांची देवाणघेवाण करा. आणि हे ज्यावेळेला ज्या वेळेला तुम्ही कराल ना, त्यावेळेला तुम्ही आयुष्यात कधीच एकटे नसाल. तुमच्याबरोबर आयुष्यभर ती व्यक्ती किंवा त्या व्यक्ती तुमची ढाल बनून तुमच्या पाठीशी असणार आहेत. पण हे कधी? ज्या वेळेला तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट व्हायला जाल, तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट व्हायचा प्रयत्न कराल. आणि ह्या वेळ हे ज्या वेळेला तुम्ही कराल ना, त्यावेळेला त्यातून येणारं जे आउटकम आहे ते पॉझिटिव्हच असणार आहे. आणि त्याच्यासारखं सुख मला वाटतं या जगात दुसरं कोणतंही नाही. त्यामुळे तुम्ही गेम्सवरती, मोबाईल्सवरती तासन तास घालवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या लोकांना वेळ द्या आणि त्यांच्याशी प्रेमाने वागा, त्यांना प्रेम द्या, त्यांना आदर द्या. त्यातून तुम्हाला चांगलंच काहीतरी मिळेल. मोबाईलवरती गेम खेळून तासन तास वेळ वाया घालून तुम्ही तुमचं आरोग्य खराब करताय, हेच एवढंच त्यातून होणार आहे, बाकी काहीही होणार नाही. यापेक्षा वेगळं यातून काहीही होणार नाही. मी लिहून देते कशावरती तरी तुम्हाला. मोबाईल वापरून जास्त वेळ गेम्स खेळून तुम्ही तुमचं फक्त आणि फक्त आयुष्य खराब करत आहात. पण तीच गुंतवणूक जर तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये केली, तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांसोबत केली, तर त्यातून मिळणारा जो इन्कम आहे तो तुम्हाला प्रॉफिटच देणारा असेल. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. उगाचच कोणत्याही गोष्टीचा ताण तणाव मनावरती घेऊ नका. जेवढं आनंदी राहता येईल आयुष्यात तेवढं आनंदी राहा. हा जन्म पुन्हा येणे नाही. आणि आपण कशाचा तरी विचार करताना आपला कोण विचार करतं आहे का किंवा करत असेल का, ह्या गोष्टीचं भान नक्की ठेवा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कुणाबद्दल मनात वाईट विचार ठेवू नका, वाईट हेतू ठेवू नका. तुमचं आयुष्य आपोआपच सहज होईल, सोपं होईल. आणि आणखीन गोष्टी सांगितल्या त्याप्रमाणे तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही मनन करा, चिंतन करा, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये तुमचं मन रमवा. आपोआपच सगळ्या गोष्टी सोप्या होतील, तुम्हाला मार्ग दिसेल. आणि सगळ्यात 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 महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींवरती, म्हणजेच तुम्ही ज्या कुणाला तुमचं गुरु मानताय किंवा पूर्णच म्हणजे मी आता देवाचंच म्हणते, तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. त्याच्यावर ठेवलेला विश्वास हा कधीच वाया जात नाही. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला सुद्धा त्यात तुमच्यामध्ये काहीतरी बदल वाटेल, तुम्हाला खरंच आतून जाणवेल. ज्या वेळेला तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवायला सुरू कराल, त्याच्या हातात सगळा कारभार द्याल, त्यावेळेला तुमच्या मनावरचं ओझं, तुमच्या डोक्यावरचं ओझं हे आपोआपच दूर जायला लागेल. तुमचं मन शांत होईल, तुमचं डोकं शांत होईल. तुमच्या मनात निगेटिव्ह विचार येणार आहे नाही येणार, नकारात्मकता जी तुमच्या अंगात आहे, शरीरात आहे, ती सगळी निघून जाईल. फक्त आणि फक्त त्याच्यावरती म्हणजेच देवावरती विश्वास ठेवल्यामुळे. ती एक शक्ती आहे हे प्रत्येकालाच मान्य आहे, त्यामुळे त्यात काही वेगळं बोलायला नको. आणि एक म्हण आहे म्हणतात, तुम्हालाही माहीत असेल, झाडाचं पानसुद्धा त्याच्या मर्जीशिवाय हलत नाही. त्याने एवढी सृष्टी निर्माण केली आहे, त्यामुळे ज्याने जीव दिलाय तर तो जीव कसा जगवायचा याच्यासाठी त्याने भाकरीची सुद्धा सोय केलेली आहे. हे साधं सोपं गणित आयुष्याचं लक्षात ठेवायचं आणि कोणत्याही गोष्टीचं अतिरिक्त ताणतणाव घ्यायचा नाही, त्याने आपलंच आरोग्य बिघडणार आहे. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आनंदी राहा, शांत राहा आणि देवावरती पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या बाबतीत कधीच कोणतीही गोष्ट वाईट होणार नाही. आज जर तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या अडचणी आहेत, कोणता एखादा प्रसंग आहे, तर त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे हे लक्षात ठेवा आणि त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायचंच आहे. आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना ही आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी घडलेली असते आणि हे जे वेळ ज्या वेळेला तुम्हाला कळेल आणि त्यातून तुम्ही काहीतरी शिकाल, त्यावेळेला तुमचं आयुष्य हे सोपं होईल. तुम्ही कुणालाही दोष देणार नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट, घडणारी गोष्ट ही पॉझिटिव्हली घ्या. हां, ही गोष्ट घडले यामध्ये काहीतरी देवाचं नियोजन असणार आहे, ही गोष्ट तुमच्या मनाला ठामपणे बजावून सांगा आणि ज्या वेळेला तुम्ही हे ठामपणे सांगायला शिकणार आहात त्यावेळेला तुमचं आयुष्य हे सोपं होणार आहे. तुम्ही ह्या गोष्टी करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्या गोष्टी जाणवल्या का. तर असा हा छोटासा व्हिडिओ थोडंसं मोटिवेशन देण्यासाठी बनवलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच मी तुमच्यासोबत एक डेलीचा आपण कोणतं रुटीन सेट करू शकतो याच्यासोबतचा याच्या बाबतीचा एक व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.